जवळ घेऊन. हा. हा, सूर्यप्रकाश भेटायला नको पाहिजे का झाडाला? हा.
भेटला पाहिजे.
हा, थोडं ऊन लागलं ना त्याला तरच ते आपलं अन्न तयार करतं झाड, नाही का बाळा?
बरोबर.
आजच्या दिवशी एवढं झालं. त्याला मस्त हे इथं आता एक असं दोरी बांधून त्याला सरळ करू. ओके.
ओके.
बघा हे झाड, हे खाली बघ, हे खाली कॅमेरा घे, किती मजबूत झाड झाली. ओके, बुंद्यापासून घे, असा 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 घे.
हो.
वाव, ओके, जगले आता बाबा हे झाड. चला.
अरे बाबा, काय करतोय? शूटिंग करतोय माझी?
हा.
जवळ ये मग. असं ये. आता हा आंबा त्याला छाटायचा आहे थोडा, वर जायला पाहिजे ना.
हा. हो.
तर हे जाईल वरती. फक्त आता ते वरती फांदी आपल्याला काढायची, ते बघू नंतर. हा, हे आंब्याचं जे झाड आहे ना, हे खूप मोठं वाढणार आहे.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी सर्टिफाय ग्राउंड इथे उभा आहे आणि हे झाड जे आंब्याचं आहे, हे बघा, हे तिसरं वर्ष लागलं त्याला. आता त्याला वाढ लागली आहे, खाली पाण्याची गरज नाही. 1, 2 आणि 3 झाड हे जे तुम्ही बघितलं, तर ह्या झाडांना आता खाली पाणी टाकायची गरज नाही.
असेल गरज थोडीफार तर खत टाका आणि त्याच्यावर पाणी टाका, म्हणजे ते खत त्याला आतमध्ये जाईल, मुळांमध्ये लागेल आणि ते अजून वाढेल. म्हणून मी सर्व भारतीयांना आव्हान करतो, जिथं जिथं झाडं लावली आहेत तिथं एक नजर कमीत कमी हप्त्यात तरी बघा तुम्ही, की जेणेकरून झाड जगेल आणि ते आपल्याला सावली व फळं देईल. जरी आपल्याला नाही दिलं, तुम्ही समजा वय झालं तुमचं, तुम्हाला जरी फळं भेटले नाहीत तर पुढच्या पिढीला ते फळे भेटतील ही आशा ठेवा. आणि झाड हे एक वर्ष नाही जगत, हे हजारो वर्ष झाड जगतं आणि ते दरवर्षी झाड सावली देतं आणि फळे सुद्धा देतं. तर अनेक भुकेले जे पोरं आहेत, अनाथ पोरं आहेत किंवा शाळेतली जे गरिबांची पोरं आहेत त्यांना हे फळे जाऊ द्या, बस एवढीच विनंती. धन्यवाद. झाडं लावा, झाडं जगवा आणि झाडांची देखरेख आपल्या नजरेखाली ठेवा की जरूर आपला हा जो संदेश आहे हा सगळीकडे पोहोचवाच, पण झाड तुम्ही लावा. धन्यवाद.